कल्पना करा, तुम्ही एक इंजिनियर आहात. नोकरीचा शोध सुरू आहे. अचानक एक ओळखीचा माणूस सांगतो, थायलंडमध्ये जबरदस्त नोकरी आहे, पगार भारी मिळेल. तुम्ही विश्वास ठेवता आणि काही दिवसातच तुम्ही परदेशात पोहोचता. मग तिथे नोकरी नाही, तिथे आहे गुलामी, फसवणूक आणि स्वप्नांची राख. ही आहे एका मराठी तरुणीची खरी कहाणी, जिला नोकरीचा आमिष दाखवून थायलंडमध्ये विकलं गेलं. नमस्कार मंडळी, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण पाहणार आहोत अशी एक कथा जी ऐकून अंगावर काटा येईल. इंजिनियर तरुणीला थायलंडमध्ये विकलं. ही फक्त एक हेडलाईन नाही, तर ही एका तरुणीची जिवंत सुटका, तिचं तुटलेलं स्वप्न आणि आजच्या काळातील नोकरीच्या नावाखाली सुरू असलेल्या मानव व्यापाराचा काळा दुनियेचं भयानक उदाहरण आहे. चला जाणून घेऊया ही सगळी कहाणी कशी सुरू झाली, काय घडलं आणि शेवटी या तरुणाने स्वतःची सुटका कशी केली. ही गोष्ट आहे छत्रपती संभाजीनगरमधील एका 29 वर्षाच्या घटस्फोटित तरुणीची. शिक्षणानं ती एक इलेक्ट्रिकल इंजिनियर होती. स्वतःचा करिअर घडवायचं स्वप्न तिच्या डोळ्यात होतं. 2021 मध्ये ती शहरातील एका लेडीज हॉस्टेलमध्ये राहायला आली आणि ॲग्रो केअर मशिनरीज या कंपनीत कामाला लागली. आयुष्य हळूहळू स्थिर होतंय असं वाटत असतानाच काळानं वेगळीच वळण घ्यायला सुरुवात केली. 2025 मध्ये ती दुसऱ्या कंपनीत एफ वर्ल्ड नावाच्या उल्कानगरी रोडवर नोकरीला लागली. इथेच तिची ओळख झाली कंपनीच्या मालक अविनाश रामभाऊ उडान यांच्याशी. सुरुवातीला सगळं ठीक वाटत होतं. उडान चांगला वागत होता, नोकरीतील मार्गदर्शक देत होता. एक दिवस तो म्हणाला, तुमचं काम खूप छान आहे. तुम्हाला माहिती आहे का, थायलंडमध्ये आमच्या क्लायंट कंपनीला एका मार्केटिंग मॅनेजरची गरज आहे. पगार जबरदस्त आहे आणि राहणं खाणं सगळं कंपनी देणार आहे. स्वप्नवत वाटणारी ही ऑफर ऐकून तरुणीच्या डोळ्यात चमक आली. थायलंड, चांगला पगार, नव्या देशात करिअर. एवढंच नाही, उडाननं सांगितलं की थोडे खर्च येतील, जवळपास 1.5 लाख रुपये लागतील विजा, कागदपत्र आणि प्रोसेसिंग फी साठी. तीही म्हणाली, ठीक आहे, जर नोकरी चांगली असेल तर मी पैसे देईन. आणि अशा रीतीनं तिच्या जीवनातील सर्वात मोठी चूक झाली. काही आठवड्यातच सर्व तयारी झाली आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात तिला दिल्लीहून थायलंडला पाठवलं गेलं. विमानात बसताना तिला आनंद आणि थोडी भीतीही वाटत होती, पण तिला कल्पना नव्हती ती ज्या जगात पाऊल ठेवत आहे तिथून सुटणं जवळपास अशक्य आहे. थायलंडमध्ये पोहोचल्यावर तिला एक व्यक्ती भेटला, हरप्रीत सिंग. त्याने सांगितलं की तिला कंपनीकडे नेणार आहे, पण काहीतरी वेगळंच वाटत होतं. तिला बँकॉकमधून कंबोडियाच्या सीमेजवळील कंपोटगाती भागात नेण्यात आलं आणि तेथील एका मोठ्या बिल्डिंगमध्ये सोडलं गेलं.
कंपनीचं नाव होतं क्रिएटिव्ह माइंडसेट. तिथे पोचल्यावर सुरुवातीला तसं सांगण्यात आलं की तिला ऑनलाईन मार्केटिंगचं काम करायचं आहे. पण काही दिवसांनी तिला लक्षात आलं, इथे काहीतरी घोटाळा आहे. कर्मचारी सतत संगणकासमोर बसलेले, कोणीही बाहेर जात नाही आणि सर्वजण काहीतरी स्कॅम करत होते. म्हणजे लोकांना ऑनलाईन फसवण्याचं चॅटिंग स्कॅम नावाचं मोठं नेटवर्क. तेव्हा तिच्या लक्षात आलं, उडाननं तिला नोकरीसाठी नव्हे तर विकण्यासाठी इथे पाठवलं आहे. तिच्याकडून जबरदस्ती काम करून घेतलं जात होतं. नकार दिला, धमक्या दिल्या, मारहाण आणि लॉक केलेल्या खोलीत ठेवलं. असं सगळं सुरू झालं होतं. ती अडकली होती एका अनोळखी देशात, जिथे ना ओळखीचा माणूस ना मदत मिळण्याचा मार्ग होता. दिवस जात होते. ती रोज देवाला हाक मारत होती, मला इथून बाहेर काढ. अखेर 2 महिन्यानंतर तिने धाडस केलं. आपल्या मोबाईलवरून ती भारतीय दूतावासाशी संपर्कात आली. पण सुटका सोपी नव्हती. त्या स्कॅम कंपनीना पैसे द्यावे लागले, 2000 अमेरिकी डॉलर्स. तेवढे पैसे तिने उधारीत ओळखीतून जुळवले आणि स्वतःची सुटका करून घेतली. कंबोडियातील भारतीय दूतावासानं तिची मदत केली आणि शेवटी 21 ऑक्टोबरला ती मुंबईला परतली. पण परतताना तिचे मन तुटलेलं होतं, स्वप्न जळाले होते, विश्वास तुटला होता आणि तिच्या मनात एकच प्रश्न होता, माझ्यासोबतच असं का होतं? भारतात परतल्यावर तिने एक मिनिटही दबडला नाही. थेट पुंडलिक नगर पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. तक्रार होती, अविनाश रामभाऊ उडान याने मला फसवून थायलंडला विकलं होतं. पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली होती. त्यात हे स्पष्ट झालं की अविनाशने इतर काही लोकांनाही अशा नोकरीच्या ऑफर दिल्या होत्या. सध्या या प्रकरणाचा तपास सहारा पोलीस ठाणे मुंबई आणि इमिग्रेशन विभाग करत आहे. पोलिसांच्या मते हा प्रकार सायबर स्कॅम सिंडिकेटचा भाग असू शकतो. भारतातून तरुणांना थायलंड, कंबोडिया, म्यानमार या देशात फसवून पाठवलं जातं आणि तिथे त्यांच्याकडून ऑनलाईन फसवणुकीचं काम करून घेतलं जातं. गेल्या काही महिन्यात भारतातून 300 पेक्षा जास्त लोकांना अशा स्कॅम केंद्रातून वाचवण्यात आलं आहे. या तरुणीचे प्रकरण त्याच मोठ्या रॅकेटचा एक भाग असल्याचं मानलं जात आहे. या घटनेला संपूर्ण शहरात खळबळ उडाली. इंजिनियर, शिक्षित मुलगी, तीही फसली. मग आपण कोणावर विश्वास ठेवायचा, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येऊ लागला. तिची आई म्हणाली, ती रोज घरून फोन करत होती, म्हणायची नोकरी छान आहे. पण एक दिवसापासून तिचा संपर्क बंद झाला. आम्ही समजलो काहीतरी चुकलंय. कल्पना करा, परदेशात एकटी, ओळखीशिवाय आणि अशा ठिकाणी जिथे लोक पैशासाठी माणसालाच विकतात. पण त्या मुलीनं हार मानली नाही. तिनं $2000 देऊन जीव धोक्यात घालून स्वतःची सुटका केली. आज ती जरी सुरक्षित आहे तरी तिच्या मनातली भीती, मानसिक जखम कधीही भरून निघणार नाही. मित्रांनो, ही घटना आपल्याला एक शिकवण देते. जगात सर्वात महाग गोष्ट म्हणजे विश्वास आहे आणि तो चुकीच्या ठिकाणी ठेवला तर आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. नोकरीच्या शोधात असाल, परदेशात जाण्याचं स्वप्न बाळगत असाल तर कृपया सतर्क राहा.
अनोळखी व्यक्तीकडून मिळालेली ऑफर किंवा अत्यंत आकर्षक पगाराचा आमिष या गोष्टींवर कधीही आंधळा विश्वास ठेवू नका. परदेशात जाण्याआधी MEA ची वेबसाईट तपासा, कंपनीची वैधता तपासा आणि शक्य असल्यास जवळच्या पोलीस स्टेशन किंवा अधिकृत एजंटशी चर्चा करा, कारण एका चुकीच्या पावलानं तुमचं आयुष्य नरक बनवू शकतं. जर तुम्हाला ही कथा जाणवली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण एखाद्या व्यक्तीचं आयुष्य एका माहितीमुळे वाचू शकतं. आणि हो, अशाच सत्यावर आधारित आणखी कथा जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओत भेटू एका नव्या सत्य कथेच्या प्रवासात. तोपर्यंत सतर्क राहा, सुरक्षित राहा आणि विश्वास ठेवण्याआधी विचार करा. धन्यवाद.